मित्रांनो, जमिनीची मोजणी का केली जाते? तर आपल्या नावावर एकूण किती क्षेत्रफळ आहे ते तपासण्यासाठी आणि त्यावर आपला हक्क कायम करण्यासाठी. आता जमिनीची मोजणी हे करतात सरकारी कर्मचारी आणि मोजणी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सरकारकडून मिळते ती मोजणीची क प्रत. मोजणीची क प्रत म्हणजे जमिनीच्या मोजणीनंतर मिळणारा जमिनीचा हा नकाशा असतो, ज्यावर जमिनीची हद्द निश्चित करून आपल्याला सरकारी नकाशा तयार करून मिळतो. क प्रत ही जमिनीच्या हक्काचा पुरावा म्हणून काम करते. मालमत्तेची खरेदी विक्री करत असताना सुद्धा ही क प्रत अतिशय महत्त्वाची ठरते. म्हणूनच आपल्याकडे जर जमीन असेल, त्याला लागून असलेल्या इतर गट क्रमांक किंवा प्लॉटबद्दल काही वाद किंवा समस्या असतील तर अशा प्रकारची क प्रत मिळवली जाते. यापूर्वी सर्व कामे ही मॅन्युअली केली जायची, पण आता नवीन तंत्रज्ञानामुळे सगळे काही कामं ही डिजिटली होतात, ऑनलाईन होतात. जमिनीची क प्रत ही आता QR कोडसह तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून दिली जाते. आणि ही क प्रत मिळवण्यासाठी महाभूमी किंवा आपले सरकार यासारख्या भूमी अभिलेख विभागाच्या अधिकृत पोर्टलवर आपल्याला अर्ज करता येतो. मोजणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला क प्रत म्हणजे जमिनीचा नकाशा डिजिटल सही व QR कोडसह डाउनलोड करता येतो. आता तुमच्या स्क्रीनवर जी प्रत दिसत आहे, जी कॉपी दिसत आहे ती आहे क प्रत आणि याचसोबत खाली जोडलेला असतो तो मोजणीनंतर तयार करण्यात आलेला असा जमिनीचा नकाशा. आता या नकाशावर अर्जदाराचा गट नंबर आणि त्याच्या आजूबाजूचे गट नंबर आपल्याला दिसतात आणि अर्जदाराचे जे काही क्षेत्र आहे त्यावर मार्किंग दिसते. मोजणीच्या वेळेस सातबारावरचे क्षेत्र बघून अशा प्रकारची मार्किंग केली जाते. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक हा काही क प्रत किंवा अशा प्रकारचा नकाशा अजिबात नाही. आता जरी हा रिपोर्ट सरकारच्या यंत्रणेतून मिळत असला तरीसुद्धा यावर कुठेही गट नंबर आणि लाईन मार्किंग शिवाय नेमकं किती क्षेत्र आहे ते समजत नाही. त्यामुळे पुन्हा कन्फ्युजन होऊ शकतं, वाद निर्माण होऊ शकतात. तर मग आता यावर सोल्युशन काय? या प्रश्नाचं उत्तर आहे GeoCalc.in ही वेबसाईट. या वेबसाईटवर ती सर्व माहिती मिळेल जी सरकारकडून मिळणाऱ्या क प्रतमध्ये नाही. जसं मोजणी करत असताना अशा प्रकारची मार्किंग केली जाते, त्या प्रत्येकामधलं नेमकं अंतर किती आहे हे अंतर तुम्हाला मीटरमध्ये तसेच फुटांमध्ये दाखवलं जातं. कॉर्डिनेटसुद्धा या ठिकाणी दाखवले जातात. कॉर्डिनेट्स म्हणजेच लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड. गुगल अर्थवर सर्च केला असता आपला गट नंबर किंवा प्लॉट नंबर आहे तरी कुठे ते समजतं. आपल्याला या दोन्ही रिपोर्टमध्ये फरक स्पष्ट बघता येतो. क प्रतमध्ये फक्त मार्किंग आहे, तर जिओ कॅल्कच्या रिपोर्टमध्ये मार्किंगसोबत प्रत्येक पॉईंट टू पॉईंट अंतर आणि प्रत्येक पॉईंटचे कोऑर्डिनेटसुद्धा मिळतात. तर मग आता हा रिपोर्ट कसा मिळवायचा, त्यासाठी कुठली माहिती आपल्याला द्यावी लागणार आहे, किती पैसे यासाठी खर्च करावे लागणार आहेत, सर्व काही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला सुद्धा तुमच्या प्लॉटचा किंवा गट नंबरचा पॉईंट टू पॉईंट डिस्टन्स किती आहे, एक्झॅक्टली क्षेत्र किती आहे, प्रत्येक पॉईंटचे लॉंगिट्यूड, लॅटिट्यूड्स म्हणजेच तुमचे कोऑर्डिनेट जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण व्हिडिओच्या शेवटी हा रिपोर्ट काढत असताना जितके पैसे भरावे लागणार आहेत त्यावर स्पेशल डिस्काउंट कसा मिळवता येईल याची माहिती मी सांगणार आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी स्पष्ट करतो. GeoCalcचा रिपोर्ट काढण्यासाठी तुमच्याकडे सरकारकडून मिळालेली क प्रत असणे अत्यंत आवश्यक आहे. ती क प्रत ही PDF फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे. जर तुम्ही क प्रत काढलेली असेल तर ती या वेबसाईटवर अपलोड करून आपल्याला रिपोर्ट मिळवता येतो. जर क प्रत नसेल तुमच्याकडे तर आधी ती मिळवा आणि मिळाल्यानंतर GeoCalc.in या वेबसाईटवर या. वेबसाईटचे लिंक तुमच्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या वेबसाईटवरून रिपोर्ट काढण्यासाठी लॅपटॉपच पाहिजे का? असं काही नाही. तुमच्या मोबाईलवर सुद्धा या वेबसाईटवर जाऊन तो रिपोर्ट काढता येईल. फक्त तुम्हाला सगळ्या स्टेप्स व्यवस्थित समजाव्या म्हणून मी लॅपटॉपच्या मोठ्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवत आहे. वेबसाईटवर सर्वप्रथम तुम्हाला मोबाईल नंबर एंटर करून साइन इन विथ OTP या बटनवर क्लिक करायचे आहे. तसं तुम्ही इथे ईमेल IDने सुद्धा साइन इन करू शकता, पण मी इथे व्हिडिओमध्ये मोबाईल नंबरचा वापर करतोय. मोबाईल नंबर एंटर करून बटन क्लिक केल्यावर आपल्याला OTP मिळेल. पुढच्या स्क्रीनवर आलेला OTP enter करून तो व्हेरीफाय करावा लागेल. आता GeoCalc या वेबसाईटवर तुमची प्रोफाईल तयार करून घ्या. त्यासाठी इथे तुमचं नाव एंटर करून save and continue button click करा. पुढे वेबसाईटचा मेन इंटरफेस दिसेल, जिथे न्यू कॅल्क्युलेशन याखाली तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम फाईल यामध्ये फाईल अपलोड करण्याचा ऑप्शन दिसेल. मित्रांनो, याच ठिकाणी आपल्याला मिळालेली क प्रत अपलोड करायची आहे. त्यासाठी इथे चूज फाईल या ऑप्शनवर क्लिक करा आणि तुमची क प्रत तुमच्या मोबाईलमध्ये जिथे कुठे सेव्ह करून ठेवलेली असेल तिथून ती सिलेक्ट करून अपलोड करा आणि नंतर एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम फाईल हे बटन क्लिक करा. वेबसाईट लगेच दिलेल्या क प्रतवरचे शिरोबिंदू किंवा QR code analyse करून प्लॉटचा नकाशा दाखवेल. त्यावर नवीन पॉईंट्स मांडलेले दिसतील. जसे इथे 1.1 ते 1.6 असे पॉईंट्स दिले आहेत. क प्रतमध्ये सुद्धा हे पॉईंट्स आहेत, पण त्या प्रत्येक पॉईंटमध्ये निश्चित अंतर, नेमकं अंतर किती आहे ते फक्त GeoCalc याच्या रिपोर्टमधूनच मिळू शकते. नकाशाच्या लेफ्ट साईडला प्रत्येक पॉईंटचे लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड मिळतील, म्हणजेच हे आहेत तुमच्या प्लॉटचे कोऑर्डिनेट्स. आता GeoCalcचा रिपोर्ट पाहिजे असेल तर तुमचा गट नंबर किंवा प्लॉट नंबर ज्या जिल्ह्यात आहे, ज्या तालुक्यात आहे त्यांची नावे इथे दिलेल्या लिस्टमधून एक एक करून सिलेक्ट करून घ्या. त्याखाली गावाचे नाव आणि त्यापुढे तुमचा गट नंबर किंवा प्लॉट नंबर जो असेल तो टाईप करा. आता मित्रांनो, हा रिपोर्ट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला भरावी लागणार आहे फी, जी असणार आहे एका प्लॉटच्या रिपोर्टसाठी 500 रुपये. पण काळजी करू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथे प्रोमो कोडच्या बॉक्समध्ये MM20 हा डिस्काउंट कोड एंटर करा, म्हणजे तुम्हाला 20% डिस्काउंट मिळेल. म्हणजेच हा रिपोर्ट आता तुम्हाला 500 नाही तर फक्त 400 रुपयात डाउनलोड करता येईल. यानंतर तुम्ही कोऑर्डिनेट्स व्हेरीफाय केले आहेत आणि ते बरोबर आहेत या सहमतीसाठी हा बॉक्स टिक करा आणि पे अँड गेट फाईल्स हे बटन क्लिक करा. आता पुढे पेमेंट गेटवे दिसेल, जिथे तुम्ही UPI, credit card, debit card, net banking, wallet अथवा फोनपे, गुगल पे किंवा इतर ॲपचा वापर करून, त्याचप्रमाणे हा QR code देखील स्कॅन करून पेमेंट करू शकता. पेमेंटची संपूर्ण प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर सक्सेसचा मेसेज दिसेल आणि काही क्षणातच तुमचा रिपोर्ट अशा प्रकारे PDF फॉर्मॅटमध्ये डाउनलोड केला जाईल. नाही झाला तर काळजी नको, खाली स्क्रोल करून आपल्याला डाउनलोड करण्याचा ऑप्शनसुद्धा मिळतो. हे बटन क्लिक करून तुम्ही तुमचा रिपोर्ट डाउनलोड करू शकता. रिपोर्टमध्ये तुम्हाला इतर माहितीसोबतच प्लॉटवर आलेल्या प्रत्येक पॉईंट्समध्ये नेमकं अंतर किती आहे याची माहिती मिळते. हे अंतर मीटरमध्ये असतं आणि फूटमध्ये सुद्धा दिलेलं असतं, ज्याचा उपयोग आपण मोजणीच्या वेळी व्हेरीफाय करण्यासाठी करू शकतो. म्हणजेच क प्रत काढल्यानंतर सुद्धा काही अडचण असेल तर या रिपोर्टनुसार मोजणी करता येऊ शकते. इतकंच नाही तर इथे KML file download करण्याचा सुद्धा ऑप्शन आहे. आता ही KML file म्हणजे तुमच्या प्लॉट किंवा गट नंबरचा गुगलने शोधता येणारा पत्ता. गुगल अर्थ या नावाचं ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करा. म्हणजे ही फाईल अशा प्रकारे ओपन केली की लगेच गुगल नेमका तुमचा प्लॉट किंवा गट नंबर कुठे आहे ते शो करेल. त्यामुळे GeoCalc report आणि KML file म्हणजे मोजणीचं योग्य प्रमाण असं म्हणता येईल. हा रिपोर्ट आपल्याला लीगल कामासाठी वापरता येईल का? तर लक्षात ठेवा, रिपोर्टमध्ये खाली एक डिस्क्लेमर दिलेला आहे. Calculations are for estimation purposes and depend on user provided data accuracy, not a legal survey document. याचा अर्थ तुम्ही कुठल्याही शासकीय कामासाठी हा रिपोर्ट वापरू शकत नाही. परंतु जर काही वाद असेल आणि तो वाद कोर्टापर्यंत गेला तर GeoCalcची टीम या रिपोर्टनुसार तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करेल. आता GeoCalcच्या टीमला तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही लॉग इन कराल तर तिथे कॉन्टॅक्ट नावाचा ऑप्शन दिलेला आहे. त्यावर क्लिक करून या टीमला कसं कॉन्टॅक्ट करता येईल ती माहिती आपल्याला मिळते. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा की तुम्हाला हा रिपोर्ट कसा वाटतोय. जे काही डिस्टन्स प्रत्येक पॉईंट्समध्ये समजत आहे त्यामुळे एक्झॅक्टली आपली जमीन किती आहे, किती क्षेत्रफळ आहे, आपल्या सातबारानुसार ते बरोबर दिलेलं आहे की नाही याची आपल्याला कल्पना येते. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.